कडुलिंब हा जितका पर्यावरणाकरता अत्यंत आवश्यक घटक आहे, तो पर्यावरणाचं रक्षण करतो, त्याचप्रमाणे तोच कडुलिंब प्रत्येकाच्या आरोग्याचं सुद्धा रक्षण करतो. जवळपास सर्व प्रकारच्या आजारावरती चालणारा वृक्ष म्हणजे लिंब आहे. म्हणून कडुलिंबाला आपल्या आयुर्वेदामध्ये कल्पवृक्ष म्हटलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याला वन ट्री फार्मसी सुद्धा म्हणतात. वंडर ट्री असलेला हा कडुलिंब, याच्यामध्ये अनेक प्रकारचे गुणधर्म आहेत. अँटीफंगल आहे, अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीव्हायरल आहे, अँटीऑक्सिडंट आहे, ते त्याचे गुणधर्म आहेत. त्याचप्रमाणे आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की जसाही वसंत ऋतू सुरू होतो म्हणजेच गुढीपाडव्याला आपल्याला कडुलिंबाचे जे कवळे कवळे पानं आहेत ते एक महिनाभर जर का आपण जर का व्यवस्थित प्रकारे शास्त्रशुद्ध पद्धतीने जर का सेवन जर का केले तर आपल्याला कधीही वर्षभरामध्ये ताप येणार नाही असं सांगतात. त्याचप्रमाणे जे त्वचा विकार असतो त्यांचा सुद्धा आपल्यावरती प्रभाव पडणार नाही व नियमित जर योग्य प्रमाणात जर का लिंबाचे पानं जर का सेवन जर का केले तर आपल्याला पित्तजन्य व्याधी ह्या होणार नाहीत. या व्हिडिओमध्ये आपण लिंबापासून आपला दमा व मूळव्याध ही कशा प्रकारे नष्ट होऊ शकते हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फुफ्फुसाच्या आजारांच्या व्यक्तीकरता लिंब हा अत्यंत गुणकारी आहे. जे लोक लिंबाच्या सावलीमध्ये सुद्धा बसतात, लिंबाच्या झाडाच्या संपर्कात सुद्धा जे लोक राहतात त्यांना फुफ्फुसाचे आजार होत नाहीत, त्यांना शुद्ध ऑक्सिजन मिळतो व जे लिंबाच्या झाडाच्या संपर्कात बसून प्राणायाम करतात त्या लोकांचा दमा हा लवकर जातो, त्यांचे फुफ्फुसे हे मजबूत होतात. परंतु त्याकरता एक छोटीशी नुस्खा सांगत आहे कडुलिंबाच्या औषधीचा. कडुलिंबाच्या लिंबोळीचं तेल मिळते मार्केटमध्ये किंवा आपण घरी सुद्धा तयार करू शकता. जर ते जर का तेल आपण नियमित जर का तीन ते सहा थेंब जर गरम पाण्यासोबत किंवा जे खायचं पान असतं त्या पानासोबत जर का सेवन जर का केलं तर आपले फुफ्फुसे हे मजबूत होतात आणि आपल्याला दमा व फुफ्फुसाचे कोणत्याही प्रकारचे आजार हे दमादमाने आपल्या शरीरातून निघून जातात. त्याचप्रमाणे ज्या लोकांना पोटाचे आजार आहेत किंवा कोणाला मूळव्याध झालेली आहे, व्यवस्थित पोट साफ होत नाहीये, त्या व्यक्तींसाठी एक छोटीशी एक गोळी सांगत आहे, जी तुम्ही आयुर्वेदिक गोळी तुम्ही घरीही तयार करू शकता. ती जर तुम्ही जर का घरी जर तयार जर केली तर तुम्हाला कुठेही डॉक्टरांकडे मूळव्याध नीट होण्याकरता जाण्याची गरज नाही. तर त्यासाठी लिहून घ्या आणि घरी जरूर करा. तर कडुलिंबाच्या लिंबोळीच्या आतमध्ये पांढऱ्या आवरणाखाली एक छोटीशी बी असते, ती अशी शंभर ग्रॅम त्या बिया घ्यायच्या ज्याच्या ज्याच्यापासून तेल तयार होते, त्या शंभर ग्रॅम बिया आणि कडुलिंबाच्या मुळाची साल ती दोनशे ग्रॅम घ्यायची. शंभर ग्रॅम लिंबोळी व दोनशे ग्रॅम साल या या दोन्हींना चांगल्या प्रकारे वाटून कुटून त्याच्यापासून त्यांचा लुगदा तयार होतो व त्याच्यापासून एक एक ग्रॅमच्या गोळ्या तयार करायच्या. त्या गोळ्या कशा घ्यायच्या तर त्या आपल्याला दररोज चार प्रमाणामध्ये घ्यायच्या आहेत. तर त्या एकदाच न घेता दिवसातून चार वेळा प्रत्येक वेळेस एक एक गोळी जर का घेतली तर सात दिवसामध्ये आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की आपली मूळव्याधी नष्ट होते. आणि जर खाली संडासच्या जागी कोणाला मस्से असतील, जखम झालेली असतील, फोड असतील, कोंब असतील तर त्या जागी कडुलिंबाच्या काढ्याने ती जागा धुवायची आहे. असं केल्यास आपली मूळव्याध ही लवकरात लवकर निघून जाईल. तरीसुद्धा मित्रांनो, अनेक प्रकारचे प्रयोग करून जर आपल्याला मूळव्याधीवरती जर का योग्य तसा हवा तसा जर रिझल्ट जर मिळत जर नसेल तर दिलेल्या या नंबरवरती संपर्क साधा. तुम्हाला आवश्यक ते मार्गदर्शन केले जाईल. जर गरज असेल तर आपल्याला घरपोच औषधीसुद्धा पाठवल्या जाईल. धन्यवाद.